Suraj Chavan आणि Rajan साळवींवर झालेल्या कारवाईवरून आमदार Aaditya Thackeray आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. जे देशभक्त आहेत त्यांनाच अटक केली जाते. ईडी, I T आणि सीबीआय हे त्यांचे मित्र आहेत. लोकशाहीसाठी लढणाऱ्यांना अटक केली जाते असं Aaditya Thackeray म्हणाले आहेत.
कालच आम्ही सांगितलेलं आहे की जे देशभक्त आहेत, जे लोक सत्यासाठी लढत असतात, त्या लोकांना अटक केली जाते, हैराण केलं जाते. कारण एनडीएमध्ये जे तीन मित्र पक्ष आहेत, E D, I T, C B I, आता तेवढेच त्यांचे मित्र राहिलेले आहेत. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, काल देखील सांगितलं आहे की जेवढी हुकुमशाही, जेवढा हुकुमशाह, जेवढं राजवट ही पोकळ असते, डरपोक असतात, तेवढी हे एजन्सीचा वापर करतात. मग तुम्ही अगदी हिटलरपासून कोणी पहा, ते आहे आमच्या वायकर साहेबांवर केलेले आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की जे कोणी सत्यमेव जयतेसाठी लढतात, या देशासाठी लढतात, लोकशाहीसाठी लढतात, त्यांना असं हैराण केलं जात आहे. आज राजकारणी लोकांना केलं जात आहे, उद्या तुम्हाला पण केलं जाईल.